सर्वांना नमस्ते. यूट्यूबकडून सर्व यूट्यूबरसाठी एक सर्वात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. प्रथम यूट्यूब शॉर्ट हा 15 सेकंदाचा होता, त्यानंतर 60 सेकंदाचा म्हणजे एका मिनिटाचा करण्यात आला. परंतु नवीन अपडेटनुसार आता यूट्यूब शॉर्ट व्हिडिओ हा 3 मिनिटापर्यंतचा असेल. हा बदल 15 ऑक्टोबर 2024 पासून होणार आहे. म्हणजे तुम्ही जर 2 मिनिटे 59 सेकंदाचा व्हर्टिकल किंवा स्क्वेअर व्हिडिओ म्हणजे उभा किंवा चौकोनी फ्रेममधील व्हिडिओ बनवला तर यूट्यूब हा व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ म्हणून समजणार आहे. परंतु या 3 मिनिटाचा शॉर्ट व्हिडिओचा वॉच टाईम मोठ्या व्हिडिओमध्ये धरणार नाही. म्हणजे चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी मोठ्या व्हिडिओचा 3000 तास यात धरणार नाही. ज्याचा यूट्यूब शॉर्ट चॅनल मॉनिटाईज झालेला नसेल त्यांना 3 मिलियन व्ह्यूज 90 दिवसात आल्या तर चॅनल मॉनिटाईज होणार आहे. 3 मिनिटाच्या व्हिडिओला जर शॉर्ट लायब्ररीमधील चित्रपटाचे गाणे टाकले तर कॉपीराईट येईल. परंतु जर 60 सेकंदाचा म्हणजेच पूर्वीप्रमाणे एका मिनिटाचा शॉर्ट व्हिडिओला चित्रपटाचे गाणे टाकले तर कॉपीराईट येणार नाही. शॉर्ट व्हिडिओमध्ये आपल्याला जेवढ्या जाहिरात पडतील त्याप्रमाणे आपल्याला पैसे भेटणार आहे. आणि आत्ता बघा, लोक मोठे व्हिडिओ पाहण्यापेक्षा शॉर्ट व्हिडिओ पाहणे जास्त पसंत करतात, त्यामुळे यूट्यूबने हा बदल केलेला आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.